12 जानेवारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. या निमित्ताने जिजाऊंची लोककल्याणकारी राज्याची संकल्पना या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. राजमाता जिजाऊ. वेगवेगळ्या पातशाह्यांच्या गुलामीखाली संपूर्ण देश निपचित पडला असतानाच्या काळात 12 जानेवारी 1598 या दिवशी राजमाता जिजाबाई यांचा बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जन्म झाला. त्या काळात स्त्रियांना समाज, राजकारण, घरामध्ये विशेष असे स्थान नव्हते. कालांतराने त्यांच्या कार्यामुळे दीनदुबळ्यांच्या सामाजिक न्यायाचा विचार सुरू झाला. मानवी हक्क ही संकल्पना नवीन असली तरी भारतामध्ये तिचे अस्तित्व खूप वर्षापासून आहे. राजमाता जिजाऊ व शहाजीराजे यांच्या दुर्दम्य इच्छाशक्तीतून, विचारातून, अखंड प्रयत्न आणि प्रेरणेतून निर्माण झालेली स्वराज्याची कल्पना छत्रपती शिवाजी महाराज यांनी प्रत्यक्ष अंमलात आणली. आयुष्यातील प्रत्येक क्षण त्यांनी त्यासाठी वेचला. आदिलशहाचा सरदार मुरार जगदेव याने पुणे प्रांतात गाढवाचा नांगर फिरवल्यानंतर जो कोणी जमीन कसण्याचा किंवा त्या ठिकाणी वस्ती करून राहण्याचा प्रयत्न करेल त्यांचा वंश बुडेल अशी अंधश्रद्धा पसरविण्यात आली. तेथे कोणीही वस्ती करण्यास किंवा शेती करण्यास धजावत नव्हते. अशा परिस्थितीत जिजाऊ शिवरायांना घेऊन पुणे प्रांतात आल्या. खुळचट अंधश्रद्धांना न जुमानता अखंड मानवी समाजाच्या प्रतिष्ठेसाठी लढणाऱ्या या मातेने बालशिवाजीच्या हातात नांगर दिला. त्या कलंकित जमिनीतून हा नांगर फिरवला. शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी मदत म्हणून बैलजोड्या, शेतीची अवजारे व कर्ज देऊन आर्थिक सहाय्य केले आणि लोकांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न सोडवला. जिजाऊंची तेव्हाची लोकराज्याची कल्पना आजच्या संदर्भातील मानवी हक्क संकल्पनेशी साधर्म्य साधणारी आहे. पुनवडी गावचे पुनर्वसन चालू असताना देवांच्या सोन्याच्या मूर्ती सापडल्या व आता याचे काय करायचे असा प्रश्न असताना जिजाऊंनी सांगितले की त्या सोन्याच्या मूर्ती वितळा आणि त्यातून येणाऱ्या पैशातून गोरगरिबांना, शेतकऱ्यांना मदत करा. गरिबांची भूक न भागवणारे सोन्याचे देव काय कामाचे, हा जिजाऊंचा विचार अत्यंत तर्कपूर्ण व बुद्धिप्रामाण्यवादी होता. लोककल्याणासाठी देवांच्या सोन्याच्या मूर्ती वितळण्याची हिंमत करणाऱ्या जिजाऊ महाराष्ट्रात जन्माला आल्या. ही महाराष्ट्राला पुरोगामित्वाची दिशा देणारी महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. शहाजीराजांच्या निधनानंतर जिजाऊंनी सती जाणार नसल्याचे जाहीर केले. सतीप्रथेमागील अंधश्रद्धा, त्यामागील अमानुषता आणि समस्त स्त्रियांची या अघोरी प्रथेपासून सुटका व्हावी यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला. पुढे सतीप्रथेविरोधात आंदोलने झाली. ब्रिटिशांनी सतीप्रथेवर बंदी आणली. आता स्वतंत्र भारतातही सतीप्रथा बंदी कायदा आहे. पण एवढ्या जुन्या काळात जिजाऊंनी जो पुरोगामी विचार केला तो प्रगल्भ दूरदृष्टी दाखविणारा ठरला.
शिवरायांना स्वराज्याचे धडे देत असताना जिजाऊंनी त्यांना हीच शिकवण दिली की जोपर्यंत स्वराज्यातील शेवटच्या व्यक्तीला हे राज्य आपले आहे असे वाटत नाही, जोपर्यंत प्रत्येक धोरण ठरविताना तळातील व्यक्तीचा विचार होत नाही, प्रत्येकाच्या मानवी प्रतिष्ठेची कदर केली जाणार नाही, जोपर्यंत कायद्यापुढे प्रत्येकाला समानतेची वागणूक मिळत नाही, स्त्री ही सुद्धा एक माणूस आहे व तिलाही पुरुषांप्रमाणे सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे, त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार कमी होत नाहीत, जोपर्यंत अनिष्ट रूढी, परंपरा, अंधश्रद्धा यांना मूठमाती मिळत नाही, जोपर्यंत जातीभेद नष्ट होत नाहीत, तोपर्यंत खरे स्वराज्य निर्माण होऊ शकत नाही. हे सामाजिक न्यायाचे विचार त्यांनी शिवाजी महाराजांवर बिंबवले. याच विचारांनी शिवरायांनी जिजाऊंच्या स्वप्नातील स्वराज्य निर्माण करण्यासाठी आयुष्यातील प्रत्येक क्षण खर्ची घातला आणि अथक प्रयत्न व अनेकांच्या योगदानातून शिवरायांनी महान असं मानवी हक्काचा विचार स्पष्टपणे सांगणारे लोकांचे राज्य निर्माण केले. गुलामगिरीचे जोखड झुगारून देणारे शिवाजी महाराजांचे लोकराज्य त्यांना जाणता राजा अशी ओळख करून देणारे ठरले. या सामाजिक न्यायाच्या विचारांनी शिवाजी महाराजांनी आयुष्यभर वाटचाल केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना या देशाला अर्पण करत असताना सांगितले होते की राज्यघटनेचा मसुदा तयार करत असताना मला त्रास झाला नाही, कारण जिजाऊ शिवरायांनी निर्माण केलेल्या स्वराज्याची संकल्पना माझ्या डोळ्यांसमोर होती. डॉक्टर आंबेडकरांनी काढलेले हे उद्गार भारतीय संविधानातील मूलभूत हक्क व मार्गदर्शक सूचनांच्या तरतुदीवरून नजर फिरवताना लक्षात येतात. त्यामुळेच 18 पगड जातीच्या लोकांना शिवाजी महाराज करत असलेले कार्य हे आपलं वाटलं आणि म्हणूनच अशा इमानदार निष्ठावान लोकांनी स्वराज्यासाठी योगदान दिलं. स्वराज्यातील धोरण ठरत असताना, कायदे नियम तयार होत असताना प्रत्येक व्यक्तीला महत्त्व देऊन त्यांचा विचार केला गेला. निर्णय प्रक्रियेमध्ये लोकसहभाग घेतला गेला. त्यामुळे अंमलबजावणीच्या पातळीवर आणि प्रत्येक स्तरावर शिवाजी महाराजांनी जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली घेतलेले सर्वच निर्णय यशस्वी ठरले. सामाजिक न्यायाचे व कल्याणकारी राज्याचे स्वप्न जिजाऊंनी पाहिले व त्यांच्या सहकार्याने शिवरायांनी ते प्रत्यक्षात आणले. आता इतक्या वर्षानंतर तीच संकल्पना, तोच मानवी हक्काचा विचार भारतीय संविधानाच्या रूपाने आपल्याला डॉक्टर आंबेडकरांनी दिला आहे, हे लक्षात घेतले पाहिजे. जय हिंद.